पुणे जिल्हा परिषद पुणे सादर करीत आहे ऑनलाईन शिक्षण वर्ग ध्यास अमुचा गुणवत्ता. इयत्ता 8वी, विषय सामान्य विज्ञान, प्रकरण क्रमांक 1, सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण, भाग 2. या पाठाची अध्ययन निष्पत्ती सूक्ष्मजीवांची लक्षणे यांच्या आधारे सजीवातील फरक स्पष्ट करतात. सूक्ष्मजीवांची लक्षणे यांच्या आधारे एकपेशी आणि बहुपेशीय सजीव यातील फरक स्पष्ट करतात. सजीवातील साम्य आणि फरक लक्षात घेऊन त्यांचे गट व उपगट करतात. या व्हिडिओची निर्मिती केली आहे मी श्री Maruti दत्तात्रय Darekar. सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. पाटील मागामध्ये आपण पृथ्वीवरील एकूण सजीवामध्ये सूक्ष्मजीव सर्वाधिक संख्येने आहेत हे पाहिले. त्यांची विभागणी पुढील प्रमाणे करण्यात आलेली आहे, ते आपण पाहूया. सूक्ष्मजीव यांचे वर्गीकरण आदिकेंद्रकी आणि दृश्यकेंद्रकी अशा दोन विभागात केले जाते. जीवाणू, आदिजीव, कवके आणि शैवाल याप्रमाणे त्यांचे वर्गीकरण होते. आदिकेंद्रकाचे वर्गीकरण जीवाणूमध्ये होते, तर आदिजीव, कवके आणि शैवाल हे दृश्य केंद्रकीच्या विभागात मोडतात. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण सविस्तर जीवाणूंची माहिती घेऊया. जीवाणूंचा आकार 1 मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर एवढा असतो. एकच पेशी स्वतंत्र सजीव म्हणून जगते, तर काही वेळा बरेच जीवाणू एकत्र येऊन वसाहती बनवतात, म्हणजेच एकत्र येऊन राहतात. जीवाणू पेशी आदिकेंद्रकी असते. पॅसिफिक केंद्र उपयुक्त अंगके नसतात. पेशीभित्तिका मात्र त्यामध्ये आढळून येते. यामध्ये दाखवल्याप्रमाणे हे जीवाणू अशा पद्धतीने आपल्याला दिसतात.
प्रजनन बहुधा द्विखंडी भवनाने होते, म्हणजे एका पेशीचे दोन भाग होतात. अनुकूल परिस्थितीमध्ये जीवाणू प्रचंड वेगाने वाढतात व 20 मिनिटात संख्येने दुप्पट होऊ शकतात. जीवाणूंचा आकार गोलाणू, दंडगोलाणू, दंडाणू, स्वल्पविरामकृती, सर्पिलाकार आकाराचे असतात. चला तर विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या सूक्ष्मजीवांचा अभ्यास करूया. आदिजीव. आदिजीव यांचा आकार सुमारे 200 मायक्रोमीटर एवढा असतो. त्यामध्ये अमिबा हा प्रकार मोडतो. या प्रकारातील सजीव मातीमध्ये, गोड्या पाण्यात व समुद्रात आढळतात, तर काही इतर सजीवांच्या शरीरात राहतात व रोगास कारणीभूत ठरतात. दृश्य केंद्रकी पेशी आढळणारे एक पेशीय सजीव यामध्ये येतात. युग्लिना हा आदिजीव त्याचंच एक उदाहरण आहे. आदिजीवमधील सजीवांची पेशी रचना, हालचालींचे अवयव, पोषण पद्धती यामध्ये मात्र विविधता आढळून येते. प्रजनन विखंडन पद्धतीने होते. उदाहरणार्थ अमिबा, पॅरामेशियम हे गढूळ पाण्यात आढळतात व स्वतंत्र जीवन जगत असतात. प्लास्मोडियम व्हायवॅक्स हा आदिजीव मलेरिया म्हणजेच हिवताप होण्यास कारणीभूत ठरतो. एंटामिबा हिस्टोलिटिका मुळे अमांश हा रोग होतो. विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपण दुसऱ्या सूक्ष्मजीवांचा अभ्यास करूया. कवके. कवके यांचा आकार सुमारे 10 मायक्रोमीटर ते 100 मायक्रोमीटर या दरम्यान असतो. यीस्ट हे त्यामध्ये मोडते. कवके हे कुजवणारे पदार्थ, वनस्पती व प्राण्यांची शरीरे तसेच कार्बनी पदार्थ यामध्ये आढळून येतात. या सजीवांमध्ये दृश्य केंद्रकी ही एक पेशीय सूक्ष्मजीव येतात. कवकांच्या काही प्रजाती डोळ्यांनाही दिसतात. कवके हे मृतोपजीवी असून कार्बनी पदार्थापासून आणि शोषण करतात. प्रजनन हे लैंगिक पद्धतीने आणि विखंडन व मुकुलायन अशा अलैंगिक पद्धतीने यामध्ये होत असते. मशरूम हे त्यातील एक उदाहरण. कवकांची जी उदाहरणे आहेत ती या पद्धतीने. यीस्ट बेकरीचे पदार्थ बनवण्यासाठी हा पदार्थ वापरला जातो किंवा ह्या सूक्ष्मजीवांचा वापर केला जातो. कॅन्डिडा, आळंबी, मशरूम. मशरूम हे खाद्यपदार्थामध्ये वापरणारे एक कवके आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढच्या सूक्ष्मजीवांचा अभ्यास करूया. शैवाल. शैवाल यांचा आकार सुमारे 10 मायक्रोमीटर ते 100 मायक्रोमीटर या दरम्यान असतो. शैवाल हे विशेषतः पाण्यात आढळतात. स्पायरोगायरा हे त्यातील एक उदाहरण आहे. त्यामध्ये दृश्य केंद्रकी पेशी स्वयंपोषी सजीव येतात. पेशीतील हरितलवकाच्या साहाय्याने हे सजीव प्रकाश संश्लेषण करतात व स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. त्यामुळे शैवाल या सूक्ष्मजीवापासून रोग होत नाहीत. उदाहरणार्थ क्लोरेला, क्लॅमिडोमोनास हे त्यातील सजीव आहेत. शैवाले यांच्या थोड्या प्रजाती एक पेशी आहेत व इतर सर्व शैवाले बहुपेशी असून नुसत्या डोळ्यांनाही ती दिसतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढच्या सूक्ष्मजीवांचा अभ्यास करूया. विषाणू. विषाणू यांचा आकार सुमारे 10 नॅनोमीटर ते 100 नॅनोमीटर या दरम्यान असतो. विषाणूंना सजीव मानले जात नाही किंवा ते सजीव निर्जीव यांच्या सीमारेषेत आहेत असे म्हणतात. त्यांचा अभ्यास सूक्ष्मजीवशास्त्रात केला जातो. विषाणू अतिसूक्ष्म म्हणजे जीवाणूंच्या 10 ते 100 पटीने लहान असून फक्त इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकानेच दिसू शकतात. विषाणू स्वतंत्र कणाच्या रूपात आढळतात. विषाणू म्हणजे डिऑक्सिरायबोन्यूक्लिक आम्ल म्हणजेच DNA किंवा रायबोन्यूक्लिक आम्ल म्हणजेच RNA पासून बनलेला एक लांब लचक रेणू असून त्याला प्रथिनांचे आवरण असते. वनस्पती व प्राण्यांच्या जिवंत पेशीत ते राहू शकतात. या पेशींच्या मदतीने विषाणू स्वतःची प्रतिनिधी बनवतात, प्रतिमा बनवतात व स्वतःच्या असंख्य प्रतिकृती निर्माण करतात. विषाणूमुळे वनस्पती व प्राण्यांमध्ये विविध रोग होतात. पोलिओ विषाणू हा पोलिओला कारणीभूत ठरतो. HIV विषाणूमुळे मानवामध्ये, सजीवामध्ये एड्स नावाचा रोग होतो. तर वनस्पतीमध्ये सुद्धा विल्ट नावाचा रोग होतो. टोमॅटो विषाणूमध्ये ते आढळतात. विद्यार्थी मित्रांनो, सूक्ष्मजीवांची आपण माहिती घेतली आणि सविस्तर लक्षणेही पाहिली. त्यावरती स्वाध्याय याप्रमाणे: शैवाल व विषाणू यामधील फरक स्पष्ट करा. जीवाणू या सूक्ष्मजीवांची लक्षणे लिहा. विषाणूमुळे वनस्पतीमध्ये होणाऱ्या रोगांची नावे लिहा. धन्यवाद मित्रांनो. यानंतर आपण पुढील भागामध्ये भेटूया.